नवकोट नारायणी, भक्तजना प्रतिपालिनी, जगदोद्धारिणी, राजराजेश्वरी, सर्वेश्वरी, लक्ष लक्ष परमेश्वरी, चतुर्धारिणी, श्री करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी.
बिग एफएमची मी RJ Prajakta आणि जसं मी तुम्हाला म्हणाले की कोल्हापूरमधला नवरात्रोत्सव हा खूप वेगळा असतो. इथे वेगवेगळ्या घराण्यांना काही वेगवेगळे मान दिले गेलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलतोय आणि आज कोल्हापूरचा नवरात्री वारसा या आपल्या स्पेशल सिरीज मध्ये आपल्या सोबत आहेत नाडगोंडे सर, जे चोपदार म्हणून इथे काम पाहतात. हा मान तुमच्याकडे कसा आला, काय सांगाल?
हे परंपरेतून आपल्याकडे मान आलेला आहे.
बर.
आता माझी चौथी पिढी आमच्या घराण्यातली इथं सेवा करते.
बर.
आमचे वडील ह्याच्या आधी होते 44 वर्ष, त्याच्यापूर्वी आजोबा होते, पणजोबा होते.
बर. हा. बर.
आता मी 2005 पासून ही सेवा करतोय.
बर. पण कुणी दिला काय, म्हणजे याचा मागचा इतिहास काही?
हे छत्रपतींच्याकडूनच आलेलं आहे पूर्ण हे.
बर.
पूर्वी हे सगळं मंदिराचं सगळं व्यवस्थापन जे होतं ते छत्रपती बघायचे सगळे.
हा. बरोबर.
मग छत्रपतींच्याकडनंच असे वेगवेगळे मान म्हणजे कसं आहे, हे चोपदार ही देवीच्या नित्य सेवेतला एक घटक आहे.
हा. बरोबर. काय एक्झॅक्टली रोल असतो चोपदार असेल तर?
त्यामुळं चोपदार म्हणजे देवीची जी बिरुदावली आपण किंवा ललकारी ज्याला म्हणतो, ती देवीच्या गाभाऱ्यात म्हटल्यानंतरच देवीची उत्सव मूर्ती पालखीत बसण्यासाठी किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी बाहेर येते.
हा. हा. बर.
आणि म्हणजे चोपदार ललकारीनं प्रत्येक उत्सवाची सुरुवात होते.
अच्छा.
त्यानंतर नवकोट नारायणी, भक्तजन प्रतिपालिनी, जगदोद्धारिणी, राजराजेश्वरी, सर्वेश्वरी, लक्ष लक्ष दिना, परमेश्वरी, चतुर्धारिणी, श्री करवीर निवासिनी, श्री महालक्ष्मी, अशी म्हणजे देवीची स्तुती करून देवीला बाहेर या भक्तांना दर्शन देण्यासाठी असं एक ते त्या पाठी हा त्या.
बर. हा हा. हा. अच्छा. हा हा हा. ओके. प्रार्थना केल्यासारखं.
आणि हे देवीची वैशिष्ट्य आहेत, म्हणजे जे आता मी सगळी म्हंटलो की नाही, ही देवीच्या स्तुतीपर केलेली वैशिष्ट्यांपूर्ण एक बिरदावली आहे.
हा हा हा. बर.
ही परंपरागत चालत आलेली आहे आपली.
अच्छा.
आणि त्यानंतर मग देवीचा सोहळा सुरू होतो.
हा.
आणि प्रत्येक आता मंदिरामध्ये हे 7 टप्पे आहेत.
बर.
या 7 टप्प्यावर देवीची पालखी थांबते आणि तिथं मग भक्तांच्याकडनं गायन सेवा, संगीत असं होतं.
बर. हा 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 हा.
आणि त्यानंतर प्रत्येक वेळेला श्री महालक्ष्मी असं जोरात म्हटल्यानंतर मग पालखी पुढच्या टप्प्यासाठी प्रस्थान करते.
हा.
मग समोर आपल्याला गरुड मंडप दिसत असेल, त्या गरुड मंडपाच्या सदरेवर देवी सगळ्या भक्तांची गाराणी ऐकण्यासाठी बसते.
ओके. हो.
आणि त्यानंतर मग तोफेची सलामी झाल्यानंतर पुन्हा ललकारी झाल्यावरच देवीची मूर्ती पुन्हा गाभाऱ्यात जाते.
ओके. बर.
पण ललकारी जी असते ही नवरात्रोत्सवामध्ये कशा पद्धतीने, म्हणजे किती वेळा होते, काय कसं रुटीन असतं?
आता नवरात्रोत्सवामध्ये सुरुवात त्याची होती घटस्थापनेपासून.
बर.
ज्या वेळेला देवीचे गाभाऱ्यातले सगळे विधी सगळे पूर्ण होतात त्यावेळेला देवीची उत्सव मूर्ती, मूळ मूर्ती जी आहे त्या शेजारी उत्सव मूर्ती असते.
बर. हा हा हा. बर.
मग ज्यावेळेला ललकारी तोफ होती, तोफ झाल्यानंतर ज्यावेळी ललकारी होईल त्यावेळेला घटस्थापना झाली असं समजलं जातं.
बर. हा. ओके.
मग ते घटाजवळ देवीची उत्सव मूर्ती आणून ठेवतात.
बर.
आणि ज्यावेळेला नवरात्र उत्सव पार पडतो, म्हणजे खंडेनवमी दिवशी पुन्हा सगळे विधी आत होतात आणि तोप झाल्यानंतर ललकारी झाल्यावर परत देवीची उत्सव मूर्ती आत गाभाऱ्यात जाते.
हा हा. हम्म. बर. ओ.
त्यावेळेला मग नवरात्र संपलं असं एक आपलं पूर्वीपासून प्रघात आहे.
अच्छा. ओके.
आणि नवरात्र उत्सवात मध्ये रोज संध्याकाळी 9:30 वाजता देवीची पालखी मंदिर प्रदक्षिणा असते.
हा. बरोबर. हा.
त्यानंतर त्र्यंबोलीच्या भेटीच्या वेळी, हा पंचमीला, त्यावेळेला इथून टेंबलाई टेकडीकडे पालखी जाते.
हा. पंचमीच्या दिवशी. हा. हा.
त्यावेळेला वाटेत आपलं आपलं टाकाळा तीर्थ आणि त्याच्या आधी कोटी तीर्थ, असे दोन तीर्थ आहेत.
हा. बरोबर. कोटी तीर्थला.
तिथं देवीची पालखी विसाव्यासाठी थांबते.
हा.
तिथं त्या तीर्थातल्या पाण्यानं देवीचं पूजा केली जाते.
बर. हा हा.
आणि त्यावेळेला मग आम्ही ललकारी देऊन पूजा करून हे सगळे विधी संपन्न होतात.
हा.
देवीची पालखी जिथे जाईल तिथे सगळ्यात पुढे चोपदार असल्याशिवाय मागणं पालखी येत नाही.
अच्छा.
आणि पूर्ण पालखीचं नियंत्रण हे चोपदारांच्याकडेच असते.
बर.
म्हणजे पालखी थांबवणे किंवा देवीची पूर्ण गाभाऱ्यातून निघाल्यानंतर परत गाभाऱ्यात पोहोचवपर्यंत पूर्ण जबाबदारी चोपदारांची असते.
बर. अच्छा.
त्यामुळे ते आपल्या पूर्वापार जो पारंपरिक पोशाख आहे, जरी डगला, पगडी, त्यानंतर दुपट्टा आणि विजार असं ते हे असते.
हा. हा हा. बर. हा हा.
आणि आता आपण जो सोन्याचा मानदंड आहे, जवळजवळ 3.5 किलोचा सोन्याचा मानदंड आहे देवीचा, तो चोपदारांच्या हातामध्ये असतो.
हा. बर.
त्याला चोप म्हणतात. चोप धरणारा म्हणजे चोपदार.
ओके.
हा, म्हणजे तो, हा, त्याला चोप म्हणतात.
म्हणून चोपदार.
तर ते देवीचा मानदंड आहे. त्या सोन्याच्या मानदंडाला असं महत्व आहे की देवीचं जे न्यायदंड त्याला आपण जे म्हणतो, म्हणजे देवीच्या समोर तो नेहमी असला पाहिजे, राहिला पाहिजे.
हा. अच्छा.
त्यामुळे ते चोपदारांच्याकडे ते असते. आणि त्या मग ते पालखीचं जे काय सगळे हे असतात कंट्रोल, ते त्या चोपापासून सुरुवात व्हावी अशी मी आपल्या इथं नाही, प्रत्येक धार्मिक स्थळावरती त्याला महत्व आहे.
हम्म हम्म. हा. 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 आहे. ओके. सो तुम्ही जसं सांगितलं की इतकी जबाबदारी तुमच्या जवळ असते, किती वाजल्यापासून तुम्हाला मंदिरात यावं लागतं आणि किती वाजेपर्यंत या सगळ्या गोष्टी चालतात?
आता चोपदारांना त्या आपल्या पालखी सेवेबरोबरच घाटी दरवाजावरची मोठी घंटा वाजवण्याची जबाबदारी असते.
हा हा.
आणि ती घंटा वाजवल्यावरच देवीचं सगळं नित्य कार्यक्रम चालू असतात.
बर.
म्हणजे मंदिर उघडेपासून रात्री बंद होईपर्यंत, म्हणजे पहाटे 4:30ला पहिली घंटा वाजवायला मला यायला लागतं इथे.
हा. बर. बर.
त्यानंतर त्यावेळी काकड आरती, हे 4:45ला मंदिर उघडते.
हा. बर.
त्यानंतर पुन्हा पहिलं स्नान असते 8:30ला, दुसरं स्नान 11:30ला, त्यानंतर पुन्हा रात्र 8 वाजता दुपारती आणि रात्री 10ला शयन आरती.
बर. बर. बरोबर. हा हा.
अशा पूर्ण 5 वेळेला ती घंटा वाजवली जाते. प्रत्येक वेळेला 51 टोल वाजवावे लागतात.
बर.
आणि असं दिवसातनं 5 वेळेला रुटीन म्हणजे डेली कायम कंटिन्यू हे असं करावं लागतं.
अच्छा, म्हणजे तुमचा दिवस चालू होतो हा सकाळी 4.
आणि हे घंटा वाजल्यानंतरच देवीचं कुठलंही पुढं कार्य सुरू, असं त्या पाठीमागं महत्व आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे घाटी दरवाजावर मोठी घंटा आहे, ती वाजवण्याची सेवा असते आपल्याकडे.
अच्छा.
आमच्या वडिलांनी ते 44 वर्ष वाजवली, तर त्यांच्या दोन्ही कानाला ऐकायला येत नाही.
हा. एवढा मोठा आवाज असतो.
80% म्हणजे डॉक्टरने सांगितले कान बंद आहेत त्यांचे. मोठा आवाज असतो एकदम.
हा.
पूर्वीच्या काळी हा आवाज पूर्ण कोल्हापूर शहराला ऐकू जायचा. तर हे वाढतं ट्रॅफिक म्हणा किंवा मोठ्या बिल्डिंग वाढल्या, प्रदूषण, त्यामुळे तो आवाज आता जास्त लांब जात नाही, मंदिराच्या परिसर किंवा आसपासच्या परिसरात जातो.
बरोबर. हा हा. बरोबर. हा हा हा.
पहाटेच्या वेळी बऱ्यापैकी जातो.
हा.
तर जुनं कोल्हापूर जे होतं त्या कोल्हापूरला तो आवाज ऐकू जायचा, असं त्या पाठीमागं हे आहे.
आतापर्यंतच्या या कामातला एखादा अनुभव काही सांगावासा वाटतोय वेगळा?
अनुभव म्हणजे काय, देवीनं आपल्याला जे काय सेवा दिली आहे ह्यापेक्षा मोठं जगात काहीच असू शकत नाही असं नेहमी एक मनाशी वाटत असते.
हा. हा.
आणि काहीतरी पूर्वजन्मीच्या आपल्या पूर्वजांच्या पुण्याईमुळे आम्हाला ह्या देवीच्या चरणाच्या सेवेत आहे असं आम्हाला नेहमी भावनेत आम्ही असतोय.
तुम्हाला नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
कोल्हापूर, अशाच काही खास गोष्टी कोल्हापूरच्या नवरात्रोत्सवाबद्दल तुम्हाला कळणार आहेत. म्हणूनच म्हणते की फॉलो करा आरजे प्राजक्ताला इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर. धुन बदल के तो देखो.